हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात केली आहे मी पाच वाजेपासून आणि झोपून उठल्याच्या नंतर जसा माझा अवतार असतो अगदी तशीच मी तुमच्यासमोर इथे हजर झाली आहे. कारण सकाळी उठल्या उठल्या देवांना नमस्कार केला की त्यानंतर डायरेक्ट मी किचनमध्ये येते आणि आरसा वगैरे काही बघत नाही, कारण सकाळी उठल्या उठल्या आरसा बघण्याची तशीही सवय नाही मला. आणि असे म्हणतात की उठल्या उठल्या आरशामध्ये स्वतःचा चेहरा कधीही बघू नये, तर त्यामुळे उठल्या उठल्या सगळ्यात आधी मी देवांना नमस्कार करते आणि त्यानंतर मग जे काही आपलं काम असते तर ते काम करायला घेते. तर उठल्या उठल्या बघा सकाळची दिवसाची माझी जी सुरुवात आहे तर ती छान अशी दोन ग्लास कोमट पाण्याने होते. तर तेच पाणी मी इथे ठेवलेलं आहे आणि सोबतच बघा झाडावर ना थोडेसे सुकलेले म्हणजे मनी प्लांटचं झाड मी तिथे लावलेलं आहे. किचनमध्ये ना दोन झाडं आहेत, एक स्नेक प्लांट आणि एक मनी प्लांट. तर बघा सकाळी उठल्या उठल्या जरी झाडांवर सुकलं पान दिसलं की मनाला चैन काही पडत नाही जोपर्यंत ते पान म्हणजे त्या झाडावरून निघत नाही. तर <laughs> तेच बघा मी काढून घेतलं आणि मला वाटते प्रत प्रत्येक प्लांट लवरचं ना असंच असावं. तर पाणी गरम होत होतं इथं तोपर्यंत बघा रात्रीचे ना थोडेसे भांडे इथे गॅस ओट्यावर ठेवलेले, म्हणजे तेवढ्याशा भांड्याने तर होत नाही. भांड्यांचं एक खूप मोठं जे टोपलं आहे तर ते साईडला ठेवलेलं आहे. पण भांडे घासून झाल्याच्या नंतर हे काही भांडे आणखी सिंकला पडलेले होते. सध्या आता ना थंडी चालू आहे त्यामुळे सगळे हळदीचं दूध पितात, तर तेच भांडे इथे ओठ्यावर ठेवलेले होते. तर ते मी लगेच जमवून घेतले आणि त्यानंतर ना थोडंसं कोमट पाणी इथे पिणं माझं चालू आहे. सकाळी सकाळी दिवसाची सुरुवात ना कोमट पाण्याने केली की बरं असतं, आपल्या हेल्थसाठी कोमट पाणी ना खूप छान असतं. तर त्यामुळे सकाळी सकाळी एकतर लिंबू पाणी किंवा मग चिया सीड्सचं जे पाणी असतं ते किंवा कोमट पाणी असं काहीतरी घेऊन घ्यायचं. त्यामुळे आपलं एकतर पोटही व्यवस्थित राहतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हेल्थसाठी सुद्धा खूप छान असते सकाळ सकाळचं कोमट पाणी. तर कोमट पाणी मी घेतलेलं माझं आणि त्यानंतर बाहेरचा पॅसेज झाडण्यासाठी चालली आहे. तर सकाळी बघा सगळे ना झोपलेले असतात, म्हणजे आता ना पाच वाजलेले आहेत, पाचही वाजायचेच होते. तर त्यावेळेला मी उठलेली, कारण बघा मला ना आज बाहेर जायचं आहे. तसं रोजसुद्धा ना खूप उशिरा उठत नाही मी, सहा साडेपाच या वेळेपर्यंत मी उठून जाते. तर आज थोडंसं बाहेर जायचं होतं तर त्यामुळे मग थोडंसं लवकरच उठली, किंवा मग जर एक्सरसाइज करायची असेल तर त्या दरम्यानसुद्धा पाच वाजताच उठते. आता एक्सरसाइजचं रुटीन काही माझ्याच्याने कंटिन्यू होत नाही आहे, कारण सतत काय ना काय असं चालू होतं त्यामुळे. तर आज बघा पाच वाजताच मी माझ्या कामांना सुरुवात केलेली. सकाळी सकाळी उठल्या उठले ना बाहेरचा जो पॅसेज आहे तर तो सगळा झाडून घेते. आणि सकाळी सकाळी बघा हे एक काम ना इतकं अवघड वाटतं मला, म्हणजे सकाळी बाहेरचा पॅसेज झाडायचा असतो आणि आमच्या फ्लोअरवर इतका सगळा असा ना चपलांचा गोंधळ असतो. म्हणजे आमच्या फ्लोअरवर तीन फ्लॅट आहेत आणि अगदी जवळजवळ ते म्हणजे फ्लॅट आहेत की अगदी तीनही दारांमध्ये बिलकुल जरासासुद्धा अंतर नाही. तर त्यामुळे बघा सगळ्यांचं ना एकाच ठिकाणी चपलांचा स्टँड वगैरे असतो, तर त्या सगळ्यांचा म्हणजे सगळ्या चपलांचा बाजार ना तिथे पडलेला असतो. आणि जेव्हा आपण झाडात काढतो किंवा तिथली फरशी पुसतो तर मग त्या सगळ्या चपलांना तिथेच असतात, तर ते चांगलं वाटत नाही. त्यामुळे मग सगळ्या चपला मी स्टँडमध्ये उचलून ठेवून देते. माझ्या उंबरठ्याच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडते आणि माझा उंबरठा आणि उंबरठ्याच्या बाहेरचा परिसर थोडासा कपड्याने पुसून घेते आणि त्यानंतर मग बाकीचा जो पॅसेज आहे तर तो सगळा मोपने पुसून घेते. तर सगळं पुसून झालं की त्यानंतर लगेच ना मी रांगोळीसुद्धा काढून घेते. म्हणजे घाई असो काहीही असो, कार्तिक महिन्यापासून ना एकही सवय पडली आहे मला की सकाळी उठल्याच्या नंतर लगेच बाहेरचा पॅसेज झाडून घेणं, पुसून घेणं आणि तिथे रांगोळी काढणं. तर हे माझं नित्यनियमाचं एक काम झालेलं आहे कार्तिक महिन्यापासून आणि ती एक ना मला सवयच लागली आहे आता की उठल्या उठल्या आधी बाहेरचं करून घेते आणि त्यानंतर मग घरातले जे काही कामं असतात तर ते करायला घेते. मस्त छान अशी रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर मग आली आहे मागे बाल्कनीमध्ये आणि बघू शकत असाल की साडेपाच पावणे सहाच्या जवळपास झालेले असावे आणि तरीही सुद्धा बाहेर ना इतका काळोख पसरलेला आहे, कारण आता थंडीच्या दिवसांमध्ये ना लवकर उजेड होत नाही, तर त्यामुळे खूप असा अंधार आहे बाहेर. तर म्हटलं झाडांनासुद्धा पाणी घालून घेते, कारण आज माझा ना अख्खा दिवस बाहेर जाणार आहे आणि थंडीचे दिवस जरी असले तरीसुद्धा बघा ऊन ना इतकं तापतंय आता की एक दिवसही आपण झाडांना पाणी दिलं नाही ना तर झाडांना खूप असे कोमे जायला लागतात आणि मग झाडांच्या बुडातून बघा त्यांची जी पानं आहेत तर ते पिवळे पडायला लागतात आणि पानं गळायला लागतात. तर त्यामुळे ना अख्खच्या अख्खं झाड खराब होतं, कारण वर कारण वरचा जो शेंडा आहे तर तो हिरवा राहतो आणि खालून बुडातून सगळे पानं गळायला लागतात आणि तसं झाड ना मला नकोसं वाटतं. म्हणून मग वेळेत वेळ काढून मी माझ्या झाडांना पाणी घालते की एक दिवस दोन दिवसाची जरी आपण थोडीशी अलगर्जी केली ना तर आपलं झाड खूप खराब व्हायला लागतं. तर त्यामुळे रोजच्या रोज नित्यनियमाने मी झाडांना पाणी घालते. तर म्हटलं आज ना बाहेर जायचं आहे, दुपारी वेळ काही मिळणार नाही, म्हणून मग सकाळी सकाळी झाडांना पाणी घालून घेतलं, त्यांना स्प्रे करून घेतलं. आणि हे गोकर्णाचं झाड बघा मी मागे ना राखीमध्ये लावलेलं आणि त्याला ना इतके सुंदर फुलं येतात आणि इतके छान वाटतात. देवपूजेमध्ये मी म्हणजे जास्तीत जास्त पिवळ्या किंवा पांढऱ्या फुलांचा वापर करते आणि त्यांच्यासोबत हे निळ्या रंगाचे फुलं ना खूप सुंदर दिसतात. तर बाल्कनीचं जे सगळं काम होतं तर ते आधी आटोपून घेतलं, बाल्कनीसुद्धा स्वच्छ धुवून घेतली आणि वायपरने तिथलं पाणीसुद्धा काढून घेतलं. त्यानंतर घरामध्ये सुद्धा झाडत काढून घेतलं. आज सगळं झटकणं झुटकणं वगैरे जे काही आहे तर ते मी स्किप केलं, कारण बघा सगळे झोपलेले आहेत, एकही बेड खाली नाही. आणि सोफ्यावर सुद्धा ना इथे सामानांचा म्हणजे सामान ठेवलेलं होतं, कारण काल सायंकाळच्या वेळेला मी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडून दाखवलेली होती, तर तेच सामान ना इथे ठेवलेलं होतं, कारण दोन दिवसांनी मला पुन्हा आणखीन सगळे हे जे चौरंग पाट आहे तर यांचं काम पडणार होतं, तर त्यामुळे मी तिथे बाहेर सोफ्यावरच ते सगळे ठेवलेले. तर त्यामुळे सकाळी सकाळी झटक झुटक वगैरे काही केलेलं नाही, काल सायंकाळच्याच वेळेला सगळं व्यवस्थित झटकलेलं होतं. तर सगळ्या घरामध्ये ना फरशी पुसून घेतली, लगेचच्या लगेच मागे जो वॉशिंग एरिया आहे तर तो सुद्धा स्वच्छ करून घेते, म्हणजे पाणी टाकून झाडणीने ना सगळं तिथे झाडून घेते आणि वायपरने नितरवून घेते. हे सगळं करेपर्यंत थोडासा उजेड झालेला. आणि या सगळ्यांच्या कामांच्या याच्यामध्ये बघा माझी ना लिमिट क्रॉस झाली, कारण मला ना उठल्या उठल्या सकाळी चहा घेण्याची सवय आहे. म्हणजे सकाळी उठली आणि बाहेरचा जो पॅसेज आहे तो सगळा झाडून पुसून स्वच्छ करून रांगोळी काढली की मी आधी चहा घेते. पण आधी ना आज ना घाईघाईमध्ये कामं होते, तर त्यामुळे चहाचा जो वेळ आहे तर तो थोडासा त्याला ना उशीर झाला. तर म्हटलं आता नको, चहा घेतल्याशिवाय आता काही एनर्जी येणार नाही, तर म्हणून मग आधी ना मी चहा ठेवला. चहा शिजत होता तोपर्यंत ना भांड्यांच्या बास्केट त्यांच्या ट्रॉलीमध्ये जमवून घेतल्या, कारण चहा शिजेपर्यंत बघा हे एक काम माझं ठरलेलं असतं. चहा शिजत आहे तोपर्यंत भांड्यांच्या बास्केट मी जमवून घेते आणि छान बाल्कनीमध्ये बसून निवांत माझ्या ना चहा घेतला मी. आणि त्यानंतर बाहेर जायचं होतं तर आंघोळीला जायच्या आधी सगळ्यांचे कपडे काढून ठेवले. सगळ्यांचे म्हणजे सानू, मी, किट्टू, सॉरी किट्टू, मी आणि तिचे पप्पा. सानू आज पेपर आहे तिचा, तर ती शाळेला जाणार होती, तर तीसुद्धा सकाळी सव्वा आठ वाजता आमच्यासोबत निघणार होती, म्हणजे तिला जाता जाता सोडून द्यायचं होतं आणि तिथून मग आम्ही समोर जाणार होतो. तर त्यामुळे आमच्या तिघांचेही कपडे काढले, आंघोळ केली, थोडासा स्किन केअर करून घेतला आणि केस वगैरे अजूनही विस्कटलेलेच आहेत, ते मी काही केलेले नाही. आणि देवपूजा करायला सुरुवात केली. सूर्यदेवाला सूर्यदेवाला अर्घ्य देणं हा माझा रोजच्या नित्यसेवेचा म्हणजे नित्यनियमाने हे काम मी करतेच. सूर्यदेवाला अर्घ्य दिला आणि त्यानंतर आपली जी रोजची नित्यपूजा असते तर ती रोजची पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग नाश्ता बनवायला घेतला. स्वयंपाक काही आज बनवायचा नाही, कारण आम्ही तिघेही चाललेलो आहोत बाहेर. आणि सानू तिचा पेपर आहे तर ती सकाळी नाश्ता करून पेपरला पेपर द्यायला जाणार आणि मग ती आली की तिच्यासाठी पास्ता किंवा मॅगी असं काहीतरी बनवणार असं तिचं म्हणणं होतं. तर त्यामुळे एकटीसाठी स्वयंपाक नको बनवू मम्मी म्हणून ती म्हणाली. तर म्हटलं चला ठीक आहे, सगळ्यांसाठी मी नाश्ताच बनवून घेते म्हणून. तर इथे पोहे मी बनवायला घेतलेले आहेत आणि बघा घाईघाईमध्ये पोहे कशा प्रकारे बनवायचे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. जोपर्यंत कांदे मिरची कट होत होते तोपर्यंत बघा मी शेंगदाणे जे आहेत तर ते तळून घेतले. पोहे मी आधीच भिजवून ठेवलेले होते आणि सोबतच आलूसुद्धा कट करून घेतले आणि त्यांनासुद्धा बघा तेलातून तळून घेतलं, म्हणजे ते आलूना छान असे पटकन शिजून जातात.
आलू आणि दाणे तळत होते तोपर्यंत माझे कांदे मिरची वगैरे सगळे कट करून झालेले, म्हणजे तेवढाच वेळ आपला वाचून जातो. त्यानंतर फोडणीमध्ये राई जिरं घातलं, कढीपत्ता घातला, कांदे मिरची घातली आणि सोबतच जे आलू मी फ्राय केलेले होते तर ते आलूसुद्धा घातले. म्हणजे जे मीठ आपण टाकतो तर ते मीठसुद्धा आलूंना छान असं लागून जातं. आणि अगदी झटकेपट या प्रकारे जर तुम्ही पोहा बनवला ना, अगदी झटकेपट कमीत कमी वेळेमध्ये आपण हा पोहा बनवू शकतो. कधी बघा आपल्या घरी ना पाहुणे येतात आणि आपल्या मागे ना घाई असते की पटापट पोहे वगैरे बनवायचे आहेत, कारण पाहुण्यांना जायची घाई असते. तर अशा प्रकारे ना आपण हा पोहा बनवू शकतो की दाणे आणि आलू आधी फ्राय करून घ्यायचे, तोपर्यंत आपले जे काही कापकूप करण्याचं साहित्य आहे ते कापून होऊन जातं. तर फोडणी वगैरे व्यवस्थित झाली, त्यानंतर पोहे घातले, लगेच थोडासा लिंबू पिळून घेतला आणि सांबारसुद्धा टाकला. म्हणजे बघा एकत्र सगळं चम्मच चालवताना सगळं व्यवस्थित मिक्स होऊन जाणार या याच्याने. तर छान असा माझा जो पोहा आहे तर तो मस्त असा बनवून तयार झालेला. आणि खरं सांगते, जेव्हा आपण पोहे बनवतो ना त्यामध्ये ना थोडंसं लिंबू घालायचं, एकतर पोह्याची चव छान येते, दुसरी गोष्ट म्हणजे की पटकन म्हणजे पटकन बनतेसुद्धा आणि भारीसुद्धा होत नाही. तर सगळ्यांचा नाश्ता आटोपला आणि त्यानंतर सासूबाईंचा गाऊन मी इथे सिलाई करायला घेतलेला आहे. दिवाळीमध्ये हा गाऊन मी त्यांना घेतलेला. तर बाहेर जायचं होतं तर त्यांचं म्हणणं होतं की मला हाच गाऊन घालायचा आहे, याची लांबी थोडीशी जास्त होती तर तोच मी शॉर्ट करायला घेतला. मागे जी बॅग तुम्हाला दिसत आहे तिथे ना सहा ते सात गाऊन आहेत, पण त्यांना हाच गाऊन घालायचा होता, त्यामुळे मग मी तो त्यांना शॉर्ट करून दिला आणि माझीसुद्धा तयारी करून घेतली.
चला आटोपलंय सगळं, सगळे कामं आवरले आणि वेळ झाली आहे सव्वा आठ. तर चला निघतोय आम्ही आता. कुठे जाणार आहोत तर सासूबाईंच्या माहेरी, त्यांच्या वहिनीचा चौदावीचा कार्यक्रम आहे, तर तिथेच जाणार आहोत. सायंकाळपर्यंत घरी येऊ. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ. कुठे जरी आवडला असेल तर Like, Share, Subscribe करा. पुन्हा भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. हर हर महादेव.